जमिनीच्या तुकड्यासाठी नात्याचाच खून करण्याची घटना समोर आली आहे. जमिनीसाठी वृद्ध चुलत्याच्या सावत्र पुतण्याने खून केल्याची घटना सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यात घडली आहे. धक्कादायक म्हणजे खून केल्यानंतर पुतण्याने काकाचं मुंडकं गाडीवर घेऊन फिरत होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माढा तालुक्यातील शेवरे इथं ही घटना घडली आहे. शेवरे येथील शंकर प्रल्हाद जाधव वय वर्ष 65 असं हत्या केलेल्या वृद्धाचं नाव आहे. सावत्र पुतण्या शिवाजी जाधव याने शंकर जाधव यांची निर्घृणपणे खून केला. पोलिसांनी पुतण्याला अटक केली आहे. अधिक माहिती अशी की जमिनीसाठी गेल्या काही दिवसांपासून काका शंकर जाधव आणि पुतण्या शिवाजी जाधव यांच्यामध्ये वाद सुरू होता. या वादाला सोमवारी भयानक वळण मिळालं. सोमवारी दोघांमध्ये जमिनीच्या मुद्द्यावरून वाद झाला. त्यानंतर रागाच्या भरात आरोपी शिवाजी जाधव यांनी काकावर कुऱ्हाडीने हल्ला केला. कुऱ्हाडीने सपासप वार करून मुंडके धडा वेगळे केले. काकाची हत्या केल्यानंतर तो तिथेच थांबला नाही. काकाचं मुंडकं घेऊन आपल्या दुचाकीवर ठेवून तो गावभर फिरत होता. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृत काका शंकर जाधव यांचा मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला. त्यानंतर आरोपी शिवाजी जाधव याचा शोध घेण्यासाठी पोलिसांचं पथक रवाना झालं. एकीकडे पोलीस त्याचा शोध घेत होते, तर आरोपी शिवाजी जाधव हा अकलूज रोडवर माळीनगर इथं आल्यानंतर मुंडके आणि दुचाकी रस्त्यावर सोडून दिली. त्यानंतर तो अकलूज पोलीस ठाण्यात पोहोचला आणि स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं. अकलूज पोलिसांनी गाडी आणि मुंडके ताब्यात घेतले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आले आहे. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. गुजरातमधील सुरतमध्ये एका महिलेची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्या महिलेची इतक्या क्रूरपणे हत्या करण्यात आल्याने अनेकांना धक्का बसला आहे. सुरत शहरातील जहांगीरपुरा भागात राहणाऱ्या एका प्रियकराने आपल्या प्रेयसीला त्याच्या घरी भेटण्यासाठी बोलवले होते. त्यानंतर त्याने आपल्या प्रेयसीला थेट 10व्या मजल्यावरून ढकलून देऊन तिची हत्या केली आहे. या सर्व घटनेचे CCTV footage आता पोलिसांना मिळाले आहेत. पोलिसांनी या प्रकरणाची माहिती देताना सांगितले की CCTVमध्ये लांब कुरळे केस असलेला एक व्यक्ती लिफ्टमध्ये असल्याचे दिसत आहे. त्याच्याबरोबर बुरखा घातलेली एक तरुणी दिसत आहे. ते दोघंही त्या लिफ्टमधून जात असल्याचे दिसून येत आहे. तर दुसऱ्या एका CCTV फुटेजमध्ये मात्र एक धक्कादायक दृश्य दिसते. व्हिडिओमध्ये बुरखा घातलेली एक मुस्लिम मुलगी इमारतीच्या 10व्या मजल्यावरून खाली पडल्याचे दिसून येते. CCTV फुटेजविषयी माहिती सांगताना पोलिसांनी सांगितले की व्हिडिओमध्ये जी महिला 10व्या मजल्यावरून खाली पडल्याचे दिसत आहे तिचे नाव हबीबा बानो आहे. बुरखा घातलेली हबीबा बानो ही मुलगी जुनेद नूर मोहम्मदला भेटण्यासाठी आली होती. मात्र हबीबाचे अफेअर हे जुनेदच्या भावाबरोबर होते. त्या दोघांची एंगेजमेंटही झाली होती. मात्र हबीबाने जुबेरसोबत आपले संबंध तोडले होते. ही घटना घडण्यापूर्वी आरोपी जुनेद नूर मोहम्मदने आपल्या भावाच्या पूर्वीच्या प्रेयसीला इंस्टाग्रामवरून मेसेज करून तिच्याशी संपर्क साधला. त्यानंतर या दोघांचा कोणत्या तरी मुद्द्यावरून दोघांचा वाद झाला. त्या वादातूनच जुनेदने हबीबाला इमारतीच्या 10व्या मजल्यावरून ढकलून दिल्याचे पोलिसांनी सांगितले. तिची हत्या करून झाल्यानंतर जुनेदने स्वतःला जखमी करून घेतले होते.
हबीबा बानोच्या मृत्यूनंतर आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यावेळी त्याने सांगितले की हबीबाने माझ्यावर चाकूने हल्ला केला, त्यामध्ये मी जखमी झालो. ती मला भेटायला आली होती, मात्र तिनेच माझ्या खोलीचा दरवाजा बंद करत असताना तिने माझ्या पाठीवर वार केला. यावेळी तिने माझ्या पाठीवर व गळ्यावर वार करून मला मारण्याचा प्रयत्न केल्याचे जुनेदने सांगितले. त्यानंतर तिने स्वतःच इमारतीवरून उडी मारल्याचेही त्याने सांगितले.